नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
शाबास, बहुत बेहतरीन कुश्ती हो रही. अतिशय कोल्हापूर, सांगली, सातारा, मिरज या ठिकाणाहून सुद्धा पिंपळीला 2 वर्षापूर्वी पैलवान आलेले होते. पण काही गोष्टी आता महाराष्ट्रामध्ये भरपूर छोट्या मोठ्या कुस्त्या सुरू झालेल्या आहेत.
आदरणीय रोहिदासजी पैलवान या ठिकाणी आलेले आहेत. बसून घ्या खाली.
छंद, जिद्द आणि चिकाटी याला महत्व असतं. बसून घ्या, उभे राहून काही उपयोग नाही. माणसं आहेत तुमच्या पाठीमागं व्यासपीठावरती बसलेले आहेत, सर्वांना पाहू द्या. आणि गोंधळ तर बाहेर जावं लागेल.
डाव करा. डाव.
वा, क्या बात आहे. डाव प्रतिडाव,
मध्ये घ्या, मध्ये घ्या, कुस्ती मध्ये घ्या.
डाव प्रतिडाव होत आहे. चांगल्या कुस्त्या लावायच्या आहेत आपल्याला आता. आणि मी बोलल्यापासून नुरा कुस्त्या थोड्या बंद झाल्या. नीट बघा तुम्ही, नीट बघा, उठतच नाही नुरावाले आता इथून, कारण आमच्या लक्षात येऊ लागतं ना. गौतम पैलवान बरोबर बोलतो.
नुरा कुस्त्या करूच द्यायच्या नाही आप्पासाहेब.
हे पिंपळनेरचा आखाडा आहे, लक्षात घ्या. हिम्मत पैलवान कसं आहे आपल्यामध्ये हिम्मत पाहिजे. कामाची हिम्मत ठेवा आणि कुस्तीची बी हिम्मत ठेवा, हे लक्षात घ्या. आणि पैलवानाचं शरीर ओळखून जातं.
तमाम कुस्ती शौकीनांचं लक्ष या कुस्त्यांकडे आहे.
भाऊ तर लागले का? लागले.
कोणता पैलवान कोणता डाव करेल सांगता येत नाही, म्हणून आपण डाव करायचे पैलवान.
चला, चाळीसगावचं मी पैलवान या ठिकाणी आलेले आहेत. दिल है कि मानता नहीं दोस्तों, और कुश्ती शौकीन मेरे बहुत प्यारे हैं दोस्तों. धन्यवाद. श्यामदादा पगारे, सूर्यबाबा पगारे यांचं भाऊ अनमोल सहकार्य या ठिकाणी आहे. PS दादा, दीपक भाऊ खरोटे, संभाजी ढोले, वसंतराव चौधरी, राजू.
बसा खाली. हो.
मंडळी, वाकी विरुद्ध चांदोळी कुस्ती भरपूर तुफानी बघायला भेटली. एक काटा कुस्ती होती, पण एकाच वेळेला इतक्या कुस्त्या मैदानामध्ये चालतात, त्यामुळे एकच कुस्ती काढणं किंवा प्रत्येक कुस्ती काढणं इतकं सोपं नाही मित्र. पण आपल्या कॅमेऱ्यामध्ये जितके आले मित्रांनो आणि निकाल काय लागला ते आपल्याला दाखवण्याच्या गरजेचं असतं मित्रांनो. आणि एक कुस्ती बराबरीत सोडण्यात आली होती मित्रांनो. तर असंच कुस्ती बघण्यासाठी इन्फो यूट्यूब चॅनलला कनेक्ट राहा मित्रांनो.